जिल्ह्यात अठ्ठावीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून अजून पुढील काही दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पावसामुळे विमा संरक्षित क्षेत्र जलमय होऊन पिकाचे नुकसान झाले असल्यास विमा संरक्षित क्षेत्राला नुकसान भरपाई मिळण्यासाठी झालेल्या नुकसानीची पूर्वसूचना संबंधित विमा कंपनीस बहात्तर तासात कळवावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केले. जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार चोवीस या हंगामाकरता अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राबवण्यात येत आहे. जिल्ह्यासाठी खरीप दोन हजार चोवीसमध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड या विमा कंपनीची नियुक्ती करण्यात आली. पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. प्रधानमंत्री वि- पीक विमा योजनेअंतर्गत शेती क्षेत्राचे नुकसान झाल्यास विमा कंपनीकडे नुकसान भरपाई दावा दाखल करता येतो. विमा दावा मंजूर होण्यासाठी झालेल्या पीक नुकसानीची माहिती पूर्वसूचना कंपनीस देणे गरजेचे आहे. नुकसानीबाबतची सूचना पीक विमा कंपनीकडे नोंद करण्यास पीक विमा ॲप अथवा कृषी रक्षक पोर्टल टोल फ्री क्रमांक एक चार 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 सात या क्रमांकाचा वापर करावा. तसेच या क्रमांकाबाबत काही तांत्रिक अडचण आल्यास सदर आपत्तीची माहिती विमा कंपनीचे तालुका स्तरावरील प्रतिनिधी, बँक, कृषी आणि महसूल विभाग यांना द्यावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.